नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत आणि टेस्टी असे कांदे पोहे. एकदम मोकळे आणि सुटसुटीत झालेत बघा. चला आपण त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूयात. जिरे घेतले आहे, मोहरी, शेंगदाणे, साखर घेतली आहे, मीठ, हळद. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत कमी तिखटवाल्या, अर्ध लिंबू, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत. पोहे मी असे जुने पोहे घेतले आहेत आणि शक्यतो जाडसर पोहे वापरायचे आहेत. पोहे एकदम मऊ आणि मोकळे होतात. आता हे पोहे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे पोहे एकदम पांढरे शुभ्र होतील. हे पहा, या पद्धतीने चोळून हलक्या हाताने पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. चला आता आपण इथे पोहे तयार पोह्याच्या तयारीला लागूयात. कढईमध्ये इथे मी दोन मोठे चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की यामध्ये कढीपत्ता आणि मिरच्याही टाकून घ्यायच्या आणि मिरच्या छान अशा खरपूस रंगावर भाजून घ्यायच्या, म्हणजे पोहे खाताना मिरच्या तिखट लागत नाहीत. हे पहा, या पद्धतीने मस्त मिरची भाजून घ्यायची. मिरची भाजली आहे. आता इथे बारीक चिरलेला कांदा आहे. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत. आता कांदाही छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मस्त कांदा आपण परतून घेऊयात.
हे बघा, कांद्याचा रंग बदलला आहे. आता इथे शेंगदाणे टाकूयात. तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाणे कमी जास्त वापरू शकता. आता शेंगदाणे छान लालसर रंगावर आपण तेलामध्येच तळून घेणार आहोत. तुम्हाला भाजून घ्यायचे असतील तर तुम्ही अगोदर शेंगदाणे भाजून साईडला ठेवू शकता. मी डायरेक्ट तेलामध्येच भाजून घेणार आहे. हे पहा, शेंगदाणे मस्त लाल झाले आहेत. आता इथे आपण अर्धा चमचा हळद घालूया. आता हळद छान मस्त मिक्स करून घेऊया. आता पोहे बघा असे मस्त सुटसुटीत झाले आहेत. आता हे पोहे याच्यामध्ये ॲड करूयात. पोह्याची चव वाढवण्यासाठी इथे मी अर्धा चमचा साखर घातली आहे. तर हे पोहे सर्व आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. पोहे बघा कसे मस्त मोकळे आणि एकदम छान मऊ झाले आहेत. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ, आणि आता हे सर्व मस्त पोहे आपण मिक्स करून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने मस्त असे सग-, सर्व बाजूने आपण पोहे असे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हळद सगळीकडे पोह्यांना लागली जाईल. या पद्धतीने आपण छान असे पोहे मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय पोहे कसे मस्त मऊ आणि मोकळे झाले आहेत, अजिबात चिकट झालेले नाहीयेत. आता इथे पोह्यावर डायरेक्ट मी इथे लिंबू पिळून घेत आहे. एकदम सर्वांसाठी जर सर्व करायचे असतील तर ही ट्रिक खूप कामाला येते. डायरेक्ट पोह्यांवर लिंबू पिळायचं आणि मग सर्वांना सर्व करायचे.
आपले पोहे रेडी आहेत. आता गरमागरम आपण पोहे सर्व करूया. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.